नमस्कार यूट्यूब फॅमिली, I hope तुम्ही सर्व मजात आहात, मजातच राहा आणि माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्वांना स्वागत करते. प्रथम सर्वांना हॅप्पी दिवाळी. तुमच्या आयुष्यात आनंद आणि समृद्धी राहू आणि मला तुम्ही असं सपोर्ट करा. आणि माझे लवकरच सत्तर हजार सबस्क्रायबर पूर्ण होणार आहे आणि आता थोडंफार कमी आहेत. आणि मी पुण्यावरनं डायरेक्ट सोलापूरला आल्यानंतरच व्हिडिओ चालू केले, कारण मला अजिबात टाईम मिळाला नाही. आणि आम्ही सा रात्री पॅसेंजरला जाणार होतो, मग आम्हाला ट्रेन कन्याकुमारी भेटलं म्हणून त्यामुळं त्याच्यामध्येच आलो. आणि आता आम्ही माझ्या छोट्या भावाच्या मुलाचं पाळण्यात टाकायचं होतं, आम्हाला गावाकडे जायचं होतं आणि आज जरा शॉपिंग वगैरे करायचं होतं, कारण मला माहिती नव्हतं भाऊबीजच्या दिवशी टाकणार आहेत का पाडव्याला टाकणार आहेत. त्यामुळं मी आल्या आल्या लगेच साडेतीनला आट आलते आणि साडेसहाला वगैरे उठून आंघोळ वगैरे झाल्यानंतर आता शॉपिंगसाठी चाललो होतो. आणि माझ्या मम्मीला मी सांगत होते साडी चेंज कर, चेंज कर, आल्यानंतर हेच साडी टाकते म्हणून आम्ही थोडं कॉमेडी मुमेंट झालं होतं. आणि माझं भाऊ पण थोडं पोज वगैरे दिला व्हिडिओमध्ये, कारण त्याने कधी माझ्या व्लॉगमध्ये येत नाही काय नाही त्यामुळं. आणि माझी बहीण बघा, पहिलं लग्नाच्या अगोदर मला काम करायचं, आता ती करते सर्व, म्हणून निवांत आम्ही आयुष्याराम जिंदगी जगायचं. बाहेर आल्यानंतर छोटी बहिणीला काम लावायचं, पहिलं आम्हाला लई काम लावत होती, आता तिला काम लावायचं आणि आम्ही त्याला बघत बसायचं. आणि गाडी काय चालवायचं येत नव्हतं काय नाही, चावी घातली आणि चालू करता येत नव्हतं काय नाही. माझं छोटं म्हणून गाडी तर चालू कर पहिलं. मग त्यानंतर माझी बहीण वगैरे आली, गाडी वगैरे चालू करून दिली, पण मी काय चालवलं नाही आहे. त्यानंतर ती स्वतःहून चालू करून दाखवली. आणि साडी आलते, माझी मम्मी म्हणाली ती साडी घे, ऑनलाईन किंमत आहे साडेचारशेला, मात्र इथं साडेसहाशेचं साडी घेऊन बसल्यात आणि से लेस वगैरे खराब झालं ते, त्यामुळे एक्सचेंज करत होते. त्यांना मी सांगत होते की ऑनलाईन साडी चारशे रुपयाला आणलेलं आहे, चांगलं आहे, ते बदला म्हणून. मग एक्सचेंज केला. तिथं आहे माझी छोट छोटी मम्मी, ती पण बसली होती. आणि शेवटीला माझा भाऊच गाडी घेतला, कारण मी काय त्रिप्सी मला चालवायचं होत नाही म्हणून आम्ही तिघंजण निघालो. <clears throat> आणि माझी मम्मी म्हणाली मोबाईल एकदा पडलं की तुला कळतंय, पण मला आता ते सवय झालं आहे ना बसून गाडी वगैरे कुठंही झालं की माझं व्हिडिओ मी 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 चालू करते, त्यामुळं ते व्हिडिओ तिथं स्टार्ट केले. आणि मम्मी म्हणाली ती मोबाईल बंद कर आणि चल निवांत. आम्ही आता चाललो शॉपिंगसाठी, वायसवर मी नंतरशी टाकते. चला.
आणि मला म्हणतात की यूट्यूबवरती पैसे कसे कमवायचे, काही जण विचारतात. मी त्यांना एकच सांगते की त्याच्याबद्दल मी टिप्स पण पुढं व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. पूर्ण व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला समजणार. यूट्यूब चॅनल ज्या जे जे लोक आता सध्या बनवत आहेत त्यांनी प्रयत्न कंटिन्यू करायचं, हार मानायचं नाही. आम्ही स्वतःही दोन वर्षानंतर हार मानले होते तरी माझं यूट्यूब चॅनल मी कंटिन्यू केलेलं आहे. तुम्ही जसं व्हिडिओ वगैरे टाकत जाल तसं तुम्हाला व्ह्यूज येईल, तसं तुम्हाला स्टेप बाय स्टेप असतात, खूप स्टेप आहेत यूट्यूबमध्ये. एकदा का ते केलं ना तुम्हाला पूर्णपणे कळणार आणि तुम्ही यूट्यूब चॅमल चॅनेलवरती पैसे पण कमवणार.
आणि शेवटी आम्ही आलतो आता शॉपिंगसाठी. आणि मोठं शॉपिंग म्हणजे आमच्या इथं मोठं नसतं काही. पुण्यात कसे एकदम मॉल्समध्ये वगैरे जाऊन शॉपिंग करतात, तसं काही नाही आहे. आम्ही छोटं आणि साधं सिम्पल शॉपिंग करतो. आणि आमच्या घराजवळच म्हणजे खूप जवळ आहे. पुण्यात कसे एवढं लांब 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 जाऊन आणि दोन तीन हजार देऊन कपडे घ्यायचे, दोन तीन हजार देऊन साड्या घ्यायचे, तसं शॉपिंग नाही आहे. साधं सिम्पलमध्येच. आणि मला माझ्याकडनं माझ्या वहिनीला साडी, बाळाला ड्रेस आणि काहीतरी चांदीचं किंवा सोन्याचं असेना ते घ्यायचं होतं. कारण माझी मोठी बहीण आली नव्हती, कारण तिचं डिलेवरी झालेलं आहे. आत्या म्हणून मलाच पाळण्यात टाकावं लागते बाळाला, म्हणजे घालावं लागतं आणि तिला सॉरी त्याला नाव पण द्यावं लागतो. म्हणून माझं कर्तव्य आहे, जेवढं मी करावं तेवढं करायलाच पाहिजे. आणि छोटा भाऊ खूप लाडाचा आहे आमच्या घरात, त्यामुळं त्याचं बाळाला पण आम्ही जीव लावतो. आता म्हणजे एकदम मुलगा झाला आहे, त्यामुळं आम्हाला हॅप्पी मुमेंट आहे, त्यामुळं आम्ही सर्व शॉपिंग वगैरे जोरात करणार होतो. आणि माझी मम्मी मी येईपर्यंत काही शॉपिंग केली नाही आहे आणि डिसिजन होतं तिला यायचं नाही गावाकडं, तरी मी आले म्हणजे मी सर्वांना मी येत नाही तू येत नाही म्हणून सर्वांना तयार केले. मी, माझी मम्मी, माझे छोटा भाऊ, छोटी बहीण तर येणार नाही कारण सुट्टी नाही त्यामुळं, आणि माझे छोटे भाऊ एक सर्वजण आम्ही निघालो होतो आणि शॉपिंग झालेलं आहे. आणि इथं कपडे आणि तिथ्या साडीमध्ये खूप फरक आहे, कारण पुण्यात दोन हजारला साडी बघितले होते मी माझ्या वहिनीसाठी आणि इथं आहे साडी फक्त त्याला काही पण किंमत असे ना, पण एकदम बेस्ट आहे. असे साड्या वगैरे घेतले. आणि माझ्या मम्मीला मी स्वतः अगोदर साड्या पाठवले होते की ब्लाऊज शिवून ठेव, तरी शिवलेली नाही आहे. आणि हे माझ्या मम्मीचंच साड्या आहेत. अगोदर लहानपणापासूनच आम्ही मम्मीच्या साड्या टाकत आलो, कारण माझी मम्मीचं ब्लाऊज मला परफेक्ट येतो, त्यामुळे मी घरातलं जे साडी आहे तेच वेअर केले आणि तयार होते. आणि कारण मी जास्त हेवी तयार झालेले नाही आहे, विदाऊट मेकअप एकदा साधं सिम्पल तयार झाले. नक्की सांगा कसं झाले तयार. त्यानंतर सा मम्मीला पण साडी वेअर करायचं होतं आणि माझी मम्मी म्हणाल ते मी तुला नेसवले, आता तू मला नावं ठेवू नको, कारण मम्मी कधी पण असू दे आमच्या कोणत्याही फंक्शनमध्ये मम्मी तयार जास्त होत नाही. मम्मी का असे ना आजी का असे नाही, कारण त्यांनी आम्हालाच जास्त तयार वगैरे करतात. आता मी मम्मीला तयार करणार होते आणि बघा मी साधं सिम्पल मेकअप केलेले आहे आणि ड्रेस होते मला, कारण आता फेस्टिवल म्हणजे एकदम साड्या वगैरे टाकत घालत नाही आहे मी, जास्त करून साड्या वगैरे कपाटमध्येच ठेवून टाकते. आणि फेस्टिवल आहे म्हणजे आता थोडं साड्या वगैरे टाकावं लागतं, त्यामुळं मी इथं साडी टाकले आणि आता मम्मीला तयार करून आम्ही निघणार होतो गावी. आणि इथलं गाडीवर जाणार होतो कारण जास्त लोकं जाणार नाही आणि छोटे म्हणजे एकदम छोटं करणार होते. आणि माझी वहिनी वगैरे खूप गरीब आहेत, गरीब म्हणजे म्हणजे एकदम साधा सिम्पल राहणीमान आहे तिकडं गावाकडचं आणि आमचं पण साधं सिम्पलच आहे इथलं. आम्ही आता थोडं पुण्यामध्ये जाऊन वगैरे म्हणजे लुक चेंज केलेला आहे, पण आमचं पण राहणीमान तसंच आहे. आणि माझी मम्मी म्हणत होती तुझं तयारी झालं, आता मला वरडू नको. कारण मम्मी इतकं लेट करत होती, फोन लावून सांगत होती मी येत नाही, तू येत नाही, माझ्या मम्मीला, माझ्या मामी, माझ्या छोट्या मम्मीला, माझ्या मामीला, माझ्या मामाला वगैरे मी येणार नाही, पिंकीला पाठवणार आहे, अंबिकाला पाठवणार आहे असं सांगत होती. आणि मी रागात म्हणले जाणार जायचं असेल तर गपचूप चल आणि सरप्राईज दे सर्वांना म्हणून. माझ्या वहिनीला पण सांगितलं होती माझी मम्मी येणार नाही आहे, मग तिला पण सांगितलं नाही आम्ही सरप्राईज देणार आहे. कारण मम्मीला मम्मी म्हणले मला यायचं होत नाही, तिलाच पाठवते म्हणून. आणि मला काही त्याच्यातलं कळत नाही काय नाही, आणि मी स्वतःहून कशाला जाऊ म्हणून माझ्या मम्मीला आजीला तयार केले आणि आम्ही गाडीवर जाणार होतो. आणि मला हेवी साडी घालून गाडीवर अजिबात बसता येत नाही, तरी ट्राय करणार आहे. आणि माझ्या मम्मीला तयार केले आणि त्यानंतर आम्ही निघालो.
आणि जे घरगुती मुली आहे किंवा महिला आहेत त्यांनीच खूप यूट्यूब चॅनल ओपन केल्यात आहे आणि आणि त्यांना तीस चाळीस हजार सहज कमवतात महिन्याला. तीस चाळीस हजार म्हणजे समजून घ्या की गव्हर्मेंट जॉबवाल्याला पण तीस चाळीस हजार भेटत नाही. मग यूट्यूबवरती तीस चाळीस लाख लाख रुपये कमवून स्वतःचे घर बनवलेलं आहेत. आणि मी ज्या ज्या यूट्यूब यूट्यूबरला मी फॉलो केले ना ते लोकं मला खूप ज्ञान देतात. माझं तर एकच आहे, मनोज डे म्हणून आहे. आणि जे जे यूट्यूब चॅनल सुरुवात केले त्यांना मी सांगणार आहे की मनोज डे म्हणून आहे, ते खूप म्हणजे यूट्यूबवर फेमस आहे आणि तो यू पीमधला आहे. आणि लहानातनं मोठं त्या यूट्यूबमध्ये झालेलं आहे आणि खूप खूप म्हणजे खूप भयंकर पैसा आहे. आता तो करोडोचा मालक आहे, कारण त्यांनी लहानापासून मोठे त्या यूट्यूबमध्येच झालेलं आहे. मी त्यांचं बघून मी यूट्यूब चॅनल सुरुवात केलं, ते आता कुठं तर मला पहिलं पेमेंट वगैरे आलेलं आहे. आणि तुम्ही पण जर यूट्यूब चॅनल बनवत असाल तर अगोदर यूट्यूबचं चॅनल कसं बनवायचं हे यूट्यूबवरतीच टाका, त्यानंतर मॉनिटायझेशनचं स्टेप टाका, त्यानंतर तुम्हाला पेमेंटचं स्टेप येईल, त्यानंतर व्ह्यूज येईल, त्यानंतर स्ट्रॅक पण येईल तुम्हाला. समजा कधी कधी तुमच्या यूट्यूबला कॉपीराईट व्हिडिओ पण टाकतात, तसं टाकू नका. स्वतःचं काहीतरी बनवा, ज्या जोपर्यंत तुम्हाला पैसा येत नाही कशामध्ये जास्त इन्कम आहे. समजा नॉर्मली व्हिडिओ वगैरे टाकतात त्याच्यामध्ये इन्कम नसतात, तुमचं ओन काहीतरी बनवा म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला पैसे यायला पाहिजे. म्हणजे मी अगोदर कसं माझं स्वतःचं शॉर्ट वगैरे टाकत होते, कारण माझ्या बहिणीचे वगैरे फोटो होते त्याच्यामध्ये मी टेक्स्ट वगैरे टाकत होते, ते फेमस झालेत. तो मॉनिटायझेशनपर्यंत सबस्क्रायबरपर्यंत तो ओके होतं, पण आता सॅलरी मला जास्त पाहिजे असेल तर मी त्याच्या बाहेर विचार करावा लागते. आणि माझ्या यूट्यूब लोकांना काही हवं आहे ते बघण्यासाठी मी ते आता वेगळे व्हिडिओ टाकते, त्यामुळं मला कुठं तर पेमेंट येतात. आणि बघा मी नैसर्गिक साम्य वातावरणामध्ये एन्जॉय करत गेले आणि थंड वातावरण होतं आणि एकदम गावाकडं आलं ना मस्त वाटतं. आणि गाडीवरच जात होतो आम्ही, एकदम सुंदर वातावरण होतं. आणि तुम्हाला हा स्टेप नक्की हवं असेल तर मला कमेंट्स करा. एक कमेंट जरी आलं तरी मी माझं यूट्यूब चॅनल कसं आहे आणि स्टेप तुम्हाला नक्की सांगणार आहे. आणि त्या मला जेवढं समजेल मी तेवढं तुम्हाला हेल्प करणार आहे. जर हवं असेल तर नक्की व्हिडिओमध्ये कमेंट करा.
आणि मला उलटी वगैरे अजिबात सहन होत नाही या बसमध्ये. आणि आतनं तिथं वहिनीचं घर फक्त दोनच किलोमीटर होतं ना, तिथनं आम्ही फालुदा वगैरे खाल्लो जरा. फालुदा म्हणजे बदाम मिल्कशेक पिलो आणि त्यानंतर वहिनीच्या घरी आलो. आणि इथलं पाळण्यात टाकायचं व्हिडिओ वगैरे मी सेकंड पार्ट टाकणार आहे आणि माझे कंटिन्यू व्हिडिओ बघा. Thank you.